कुस्त्या आखाड्यावरती लागले. नथुराम सावंत तिथं उपस्थित आहेत. तिकडे सचिन हात वरती करा. सारंग पावलेचा मात्र कब्जा आहे, तिकडे मात्र पुट्टी लावलेली आहे. महागावकर बाला साळुंके, विशाल जाधव रोड नवा जागा, सुराज पाटील हरिमारकर हाजीर ते वजीर. माता मळादेवीचं मैदान आहे. खुजगाव, गणेशनगर आणि मोरेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानानं जबरदस्त कुस्ती आहे. त्या बाजूला गणेश पवार मात्र आक्रमक होतो. खिरवड्याचा मध्यभागी पंच म्हणून धनाजी जाधव भाऊ तिथं आहेत. यानंतर बाळासाहेब वाघमारे, अध्यक्ष मल्लविद्या कुस्ती मल्लविद्या महासंघ शिराळा तालुका आणि मार्गदर्शक पहलवान मित्र आणि डॉक्टर साहेब बसा ना. अतुले साहेब. गणेश पवार हात वरती कर. गणेश पवार, कोंडीबाई पाटलांचा पट्टा विजय.